बघा, एका निवडणुकीत 16% मत मिळवणारा उमेदवार 3910 मतांनी पराभूत होतो, तर निवडणूक जिंकलेल्या उमेदवाराला किती मतं मिळाली असा प्रश्न. निवडणुका या घटकावर आधारित इथं ही निवडणूक, इथं निवडणूक जिंकलेला, निवडणूक हारलेला. ओके, निवडणुकीत 16% मतं मिळवणारा उमेदवार 3910 मतांनी पराभूत. किती टक्के? याचा अर्थ जो उमेदवार निवडणूक हारला म्हणजेच पराभूत झाला त्या उमेदवाराला प्राप्त झालेली मतं किंवा मतांची टक्केवारी 16. इथं अर्थ असा की निवडणूक जिंकलेल्या उमेदवाराला पडलेले मत किती? 100% वजा 16% ही वजाबाकी करायची. 84% अर्थात जिंकलेल्या उमेदवाराला लेकरांनो मतं पडली. लक्ष द्या. आता करायचं काय सर? एक प्रश्न करायचा मनाशी की निवडणूक जिंकलेला उमेदवार, या जिंकलेल्या उमेदवाराला निवडणूक हरलेल्या उमेदवारापेक्षा किती टक्के मतं जास्त मिळाली, किंवा याचा उलट अर्थ असा की निवडणूक हरलेला जो उमेदवार आहे, लक्ष द्या, त्या उमेदवाराला निवडणूक जिंकलेल्या उमेदवारापेक्षा किती टक्के मतदान कमी झालं, ज्याची इथं संख्या दर्शवली 3910 मतांनी एक उमेदवार निवडणूक हारला, म्हणजे त्याला किती टक्के, तो किती टक्क्यांनी हारला. त्यासाठी लेकरांनो इथे या 84 आणि 16ची वजाबाकी, 84 वजा 16 ही वजाबाकी करा. 14तून 6 गेले 8, देऊन टाका. 68% मतांनी एक उमेदवार पराभूत. याचा अर्थ हा जो हारलेला उमेदवार आहे तो टक्केवारीच्या भाषेमध्ये 68% मतांनी निवडणूक हारला. मग हे 68% मत म्हणजेच हे 3910 मत, ज्या मतांनी तो पराभूत झाला. प्रश्न, निवडणूक जिंकलेल्या उमेदवाराला किती मतं मिळाली सर? इथं उत्तरापर्यंत जायचं कसं, काही हे ठोकताळे लक्षात ठेवा. इथं हे 68% मत म्हणजे जर का हे 3910, प्रश्न, निवडणूक जिंकलेल्या उमेदवाराला किती मतं मिळाली? जिंकलेल्या उमेदवाराची मतांची टक्केवारी टक्केच्या रकान्यात इथं प्रश्न करा. 68% म्हणजे 3910 मतं, तर 84% म्हणजे किती? ओके, याचा फक्त त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करायचा. लेकरांनो, 84चा गुणाकार 3910 सोबत, छेदस्थानी 68. लक्ष द्या, आता हा भाग 57.5 न जातो आणि 84 गुणिला 57.5 हा जेव्हा तुम्ही गुणाकार करता तेव्हा प्राप्त होणारं उत्तर 4830. अर्थात निवडणूक जिंकलेल्या उमेदवारास एकूण 4830 एवढी मतं मिळाली. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. निवडणुका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.